नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, विवाहित महिलेचे अधिकार. बऱ्याचदा विवाहित महिलांना त्यांच्या हक्काविषयी माहीत नसते, त्यामुळे आज आपण हे सर्व हक्क सविस्तर समजून घेणार आहोत. आपल्या भारतीय समाजात महिलांना नेहमीच आदर दिला जातो, पण हे आदरासोबतच त्यांचे कायदेशीर हक्कही महत्त्वाचे आहेत. सर्वात पहिला बघूया आपण संविधानिक अधिकार. भारतीय संविधानातील कलम चौदा, पंधरा आणि एकवीस यांच्या अंतर्गत विवाहित महिलांना समानतेचा, संरक्षणाचा आणि स्वातंत्र्याचा हक्क आहे. संविधान हे प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देतो, ज्यामुळे विवाहित महिलांनाही समान हक्क मिळू शकतात. आता बघूया स्त्रीधनाचा हक्क. विवाहाच्या वेळी मिळालेल्या संपत्तीला स्त्रीधन म्हणतात. यावर महिलांचा पूर्ण अधिकार आहे. स्त्रीधन म्हणजे दागिने, भेटवस्तू किंवा संपत्ती जी तिच्या नावावर असते. विवाहानंतर हे तिच्या हक्कात येते. आता बघूया वैवाहिक घरात राहण्याचा हक्क. विवाहित महिलांना त्यांच्या वैवाहिक घरात राहण्याचा अधिकार असतो. मालकी कोणाचीही असली तरी दोन हजार पाचच्या कौटुंबिक हिंसाचार कायद्यानुसार महिलांना सुरक्षित राहण्यासाठी हा हक्क दिला जातो. आता बघूया प्रतिपालन आणि निर्वाहाचा हक्क. विवाहित महिलांना प्रतिपालन किंवा निर्वाहाचा हक्क आहे, ज्यात तिच्या देखरेखीसाठी पतीकडून अर्थसहाय्य मिळते. घटस्फोटानंतरही तिला पोटापाण्यासाठी किंवा निर्वाहासाठी आवश्यक रक्कम मिळू शकते, जी तिच्या जीवनशैलीवरती अवलंबून असते. आता बघूया पालकांच्या संपत्तीतील हक्क. दोन हजार पाचमध्ये हिंदू वारसा कायद्यात बदल करून मुलींना पालकांच्या संपत्तीत समान हक्क मिळवून दिला आहे. विवाहानंतर सुद्धा मुलींना त्यांच्या पालकांच्या संपत्तीतला हिस्सा मिळतो. आता बघूया हुंडा आणि छळविरोधी हक्क. एकोणीसशे एकसष्टच्या हुंडाबंदी कायद्यामुळे हुंडा मागणे अवैध आहे. भारतीय दंड संहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए महिलांना छळविरोधी संरक्षण देते. महिलांवर होणारा मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक छळ थांबवण्यासाठी हे कलम मदत करते. तर आता बघूया घटस्फोट आणि पुनर्विवाहाचा हक्क. विवाहित महिलांना घटस्फोटाचा हक्क आहे, जसे की अत्याचार, परित्याग किंवा व्यभिचार यासारख्या कारणांमुळे. घटस्फोट मिळवण्याच्या प्रक्रियेत तिला कायदेशीर मदत मिळते. पुनर्विवाहाचा हक्क हा तिच्या स्वतःचा निर्णय असतो, ज्यात सामाजिक दृष्टिकोन आता हळूहळू बदलत आहे. आता बघूया मुलांच्या ताब्याचा हक्क. विभक्त झाल्यानंतर किंवा घटस्फोटानंतर मुलांच्या ताब्यात महिलांचा हक्क असतो. ताबा देताना मुलांचे कल्याण सर्वात महत्त्वाचे मानले जाते. मुलांच्या शिक्षण, आरोग्य आणि जीवनशैलीविषयी निर्णय घेण्याचा हक्क आईला असतो. आता बघूया घरेलू हिंसाचार आणि कायद्याअंतर्गत हक्क. दोन हजार पाचच्या कौटुंबिक हिंसाचार कायद्यानुसार महिलांना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक हिंसेपासून संरक्षण दिले जाते. महिलांना संरक्षण आदेश राहण्याचा हक्क आणि आर्थिक सहाय्य मिळू शकते. आता बघूया मित्रांनो, काम करण्याचा आणि समान वेतनाचा हक्क.
विवाहित महिलांना काम करण्याचा आणि समान वेतनाचा हक्क आहे. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या भेदभाव विरोधात कायद्याने संरक्षण दिले आहे. आता बघूया खाजगी हक्क. महिलांना खाजगी हक्क असतात, ज्यात आरोग्याशी संबंधित निर्णय घेण्याचा अधिकार समाविष्ट आहे. सुप्रीम कोर्टाच्या पुत्तस्वामी निर्णयामुळे खाजगीपणाचा हा मूलभूत अधिकार म्हणून मानला जातो. आता बघूया आर्थिक निर्णयाचा हक्क. विवाहित महिलांना आर्थिक निर्णय घेण्याचा हक्क असतो. आर्थिक नियोजन हे दोघांचे संयुक्त कर्तव्य असते आणि महिलांना त्यांच्या आर्थिक भवितव्याची योजना बनवण्याचा हक्क आहे. आता बघूया प्रसूती लाभांचा हक्क. एकोणीसशे एकसष्टच्या प्रसूती लाभ कायद्यानुसार महिलांना प्रसूती काळात सुट्टी, नोकरीची सुरक्षा आणि आर्थिक लाभ मिळतात. आता कायदेशीर मदत आणि हेल्पलाईन. विवाहित महिलांसाठी कायदेशीर मदत आणि सरकारी हेल्पलाईन उपलब्ध आहेत. मोफत किंवा कमी दरात सेवा देणाऱ्या संस्थांची मदत घ्यावी. आता बघूया जागरूकता आणि शिक्षण. विवाहित महिलांना त्यांच्या अधिकारांविषयी जागरूक करणे महत्त्वाचे आहे. महिलांनी स्वतः शिक्षित व्हावे आणि इतरांनाही माहिती द्यावी. आज आपण या विवाहित महिलांचे अधिकार सविस्तरपणे समजून घेतले. या हक्कांचे रक्षण करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. चला हे आपण ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचूया. मित्रांनो, भगिनींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.